श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि त्याच दिवशी सूर्यग्रहण आहे. तर ग्रहण कालावधीत श्राद्धविधी करावे की नाही ते जाणून घेऊ. मित्रांनो, पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावस्याला होते. ज्यांची श्राद्धतिथी आपल्याला माहीत नसते अशा सर्वांचे श्राद्धविधी सर्वपित्री अमावस्येला केले जातात. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि त्याच दिवशी भाद्रपद मासाची समाप्ती आणि सूर्यग्रहण देखील आहे. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट मात्र सूर्यग्रहणाने होणार असल्याने अनेक विधी करण्याबाबत लोकांच्या मनात विविध शंका कुशंका उपस्थित झाल्या आहेत. पितृपक्ष संपत आले, पण आता सर्व पितृला श्राद्धविधी करायचे की नाही हा नवीन प्रश्न निर्माण झाला आहे. त्याची उत्तरे जाणून घेऊ. सर्व पितृ अमावस्या कधी आहे? हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या तिथी 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 मिनिटांनी सुरू होईल. सर्वपित्री अमावस्या तिथी 2 ऑक्टोबर रोजी रात्री 12:19 मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून 2 तारखेला सर्वपित्री अमावस्या आहे, तर सूर्यग्रहण 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी आणि 2 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 3 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होईल. सूर्यग्रहणात श्राद्धविधी करता येईल का? सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभकार्य वर्ज्य असेल, परंतु श्राद्धविधी करण्यास काहीच हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी सर्व पितृला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व जाणून घ्या. पितृपक्षाचा शेवट सर्व पितृने होतो. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांच्या श्राद्धाची तारीख माहीत नाही अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावावरही श्राद्ध केले जाते. म्हणूनच त्याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.